7 दिवसानंतर वैष्णवीचं बाळ अखेर कसपटे कुटुंबियाच्या ताब्यात. मुख्यमंत्र्यांनी दिले होते बाळ सुपूर्द करण्याचे आदेश. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे दोघांचीही राष्ट्रवादीतून हकालपट्टी. हगवणे प्रकरणाशी माझा दुरान्वय संबंध नाही, अजित पवारांचं स्पष्टीकरण. धुळ्यातील शासकीय विश्रामगृहातून 1 कोटी 84 लाखांची रोकड जप्त. माजी आमदार अनिल गोटे यांचा दावा ठरला खरा. अंदाज समितीमधील आमदारांना पैसे दिल्याचा गोटेंचा दावा. संजय राठोडांच्या मृदा जलसंधारण विभागात मंत्रालयीन स्तरावर अर्थपूर्ण व्यवहार. भाजप आमदार संदीप जोशींचं मुख्यमंत्र्यांना पत्र. फडणवीसांचे कारवाईचे आदेश. मिनी विधानसभेच्या तोंडावर अमित शहा रविवारपासून 3 दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर. मुंबई Nagpur आत कार्यक्रमांना हजेरी. महत्त्वाच्या निर्णयाची शक्यता. इगतपुरी जवळील जिंदाल कंपनीला लागलेली आग नियंत्रणाबाहेर. गॅसच्या टाकीकडे जाऊ नये यासाठी प्रयत्न. टाकीचा स्फोट झाल्यास 15 किलोमीटर परिसरात धोका. पहलगाम हल्ल्याला 1 महिना पूर्ण. भारतानं पाकिस्तानला शिकवला धडा. मात्र पहलगाममध्ये हल्ला करणारे दहशतवादी अद्यापही मोकाटच. जम्मू आणि काश्मीरच्या सिंगपोरा किश्तवारच्या शत्रू परिसरात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये गोळीबार. 3 ते 4 दहशतवादी सुरक्षा दलाच्या घेरात असल्याची माहिती. पाक गुप्तहेर ज्योती मल्होत्रानं 4 वेळा मुंबई दौरा. गणेशोत्सवाच्या काळातही ज्योती मुंबईत येऊन गेल्याची माहिती. Ratnagiri जिल्ह्याला 2 दिवस पावसाचा ऑरेंज अलर्ट. जिल्ह्यातील विविध भागांमध्ये जोरदार सरी. विदर्भालाही पावसाचा फटका.